पिंपरी चिंचवड शहरात असणारी चिंचवड विधानसभा कायमच चर्चेचा विषय ठरली आहे. पुन्हा एकदा चिंचवड विधानसभा आता चर्चेत आली आहे, कारण अजित पवार यांचे खंदे समर्थक समजले जाणारे Nana kate हे आता काय भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. असं सध्या समजतंय की Nana kate हे तुतारीत प्रवेश करणार आहे. आपल्यासोबत स्वतः Nana kate आहेत. नाना, खरं तर आपण पाहतोय अं, महाविकास आघाडीमधून मागच्या वेळेस तुम्ही अं, निवडणूक लढवली होती. अं, आपण पाहू शकतो पोटनिवडणुकीच्या वेळेस त्यावेळेस तुमचा पराभव झाला होता. राहुल कलाटे जे अपक्ष उभे राहिले होते त्याच्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीची मतं फुटली होती. त्यानंतर आता महायुतीकडून तुम्ही ही जागा तुमच्यासाठी मागत आहात, नेमकी काय भूमिका आहे तुमची?
ज्यावेळेसपासून चिंचवड विधानसभेचं किंवा पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादीची सत्ता आहे त्या दिवसापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर दादांच्या मार्गदर्शनाच्या खाली या शहरात काम करत आहे. गेल्या पोटनिवडणुकीला देखील आमची सर्व संघटना, सर्व पदाधिकारी ताकदीने उतरून या विधानसभेला आम्ही सामोरे जाऊन चांगल्या प्रतीचं मतदान घेतलं होतं. जवळजवळ एक लाख मतदान मला भेटलं होतं. आणि आता विधानसभेचं वारं चालू झाल्यापासून दादांशी चर्चा केल्यानंतर दादांनी सांगितले की तू मतदारांच्या गाठीभेटी घे. त्या पद्धतीनं मी मतदारांपर्यंत जाऊन गाठीभेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे. बरीचशी आमची राष्ट्रवादीची सर्व टीम माझ्याबरोबर ती काम करायला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं मला मागच्या पोटनिवडणुकीला एक लाखाचं मतदान भेटलेलं आहे त्या आधारे मी येणाऱ्या काळात नक्कीच ही निवडणूक लढवणार आहे.
अ, सध्या असं समजतंय, चर्चा आहे की ही जागा रोलिंग जी सीट आहे ती भाजपला सुटणार आहे, तर नाना काटेचं पुढे काय होणार? जसं तुम्ही म्हणताय की अजितदादांनी तुम्हाला सांगितलं की मतदारांची भेटीगाठी घेणं, त्या पद्धतीने तुम्ही प्रचार देखील सुरू केलाय, पण असं समजतंय की जागा भाजपला सुटणार आहे आणि नाना देखील असे म्हणतात की मला देखील पर्याय उपलब्ध आहे, तर काय भूमिका असणार आहे?
नाही, ज्या पद्धतीनं आता आम्ही महायुतीमध्ये आहे, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिंदे साहेबांचा गट आणि भारतीय जनता पार्टी तीन पक्ष असल्या कारणानं अजून कुठल्याही पक्षाला ही जागा कन्फर्म झालेली नाही की भाजपला जाणार का शिंदे गटाला किंवा दादांच्या गटाला, तर हे अजून निश्चित नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मागणी करतात. आमचे वरिष्ठ नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितलेले आहे की ह्या जागेची आपण मागणी करतोय, त्यामुळं अजून कुठलंही तसा निर्णय झालेला नाही.
जर जागा तुम्हाला सुटलीच नाही तर तुमची भूमिका काय असणार आहे? तुम्ही निवडणूक लढणार ठाम आहात?
नक्की ही निवडणूक मी शंभर टक्के लढवणार आहे. निवडणूक लढवण्यावरती ठाम आहे.
पण काय विश्वास वाटतो तुम्ही जसं म्हणताय ठाम आहे, नेमकं कुठलं कुठल्या चिन्हावर तुम्ही लढणार आहात? राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर का तुतारी चिन्हावर?
निर्णय जशी जशी स्टेप पुढे जाईल त्या त्या पद्धतीने मी निर्णय घेईल. ही जागा कोणाला घे जाती त्याच्यावर डिपेंड आहे नंतर काय करायचं.
कारण अनेक दिवसांपासून अशी चर्चा रंगली की Nana kate अस्वस्थ आहेत. जवळपास असं समजतंय की ही जागा भाजपला सुटतीये तर Nana kate तुतारीत प्रवेश करणार आहे. मात्र राहुल कलाटेंनी आधीपासूनच तिथे जे आहे शरद पवार साहेबांची भेट घेतली आहे, जयंत पाटलांची भेट घेतली आहे, अमोल कोल्हेंची त्यांची भेट झाली आहे. तर असं समजतंय की राहुल कलाटे देखील तुतारीकडून लढण्यास इच्छुक आहेत, तर नानाची यावर काय भूमिका असणार आहे?
नाही, मला तुम्ही कधी अस्वस्थ पाहिलेले?
मला एक लाख मतदान आहे, मी बिलकुल अस्वस्थ नाही. मी मतदार राजांच्या जोरावरती येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यावेळेस कोणतं चिन्ह असेल, कसा लढणार आहे, त्या त्यावेळेस मी भूमिका स्पष्ट करेल.
तर नक्कीच पाहू शकतो आपल्यासोबत Nana kate होते. मागच्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतून लढलेले Nana kate हे आता काय भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Nana kate हे महायुतीतून निवडणूक लढतात का महाविकास आघाडीतून निवडणूक लढतात हे आता आगामी काळातच स्पष्ट होईल. कॅमेरामॅन मोहनदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.